रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आज आपण सर्व एकत्र आलो आहोत संत तुकाराम महाराजांच्या अमर अभंगांवर आधारित अभंग तुकाराम या चित्रपटाच्या संगीत सोहळ्यासाठी. या भक्ती या भक्तिमय सोहळ्याची भूमी आहे तीच जिथे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी अद्वैत तत्वज्ञानाचा दीप प्रज्वलित केला आणि तुकाराम महाराजांनी भक्तीला लोकांच्या घराघरात नेऊन जीवनाचे गाणे केले. तुका म्हणे असो अनाथ दुबळी, आम्हासी पाळी तो पांडुरंग. अशा या संतांच्या गाथेला, त्यांच्या विचारांना आणि त्यांच्या वाणीतून व्यक्त झालेल्या सत्याला पडद्यावरती जिवंत करणारे दिग्दर्शक म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे सांस्कृतिक अभिमानाचे रूप म्हणजे दिग्पाल लांजेकर, ज्यांनी शिवराज अष्टक या अद्भुत चित्रपट मालिकेतून शौर्याची शक्ती आणि स्वराज्याची महती ही जनमानसात पोहोचवली आणि संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटातून विश्वशांतीची प्रार्थना आणि माऊलींच्या ज्ञानाचा झरा हा सर्वांच्या अंतःकरणात वाहिला. त्याच दिग्पाल लांजेकरांच्या दिग्दर्शनातून आता पुढे येतो आहे अभंग तुकाराम कथा संत तुकारामांच्या गाथेची हा चित्रपट. माऊली हा चित्रपट सात नोव्हेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. येथे शौर्याचे तेज भक्तीच्या सौंदर्याशी एकरूप होते. ज्ञानेश्वर माऊलींच्या शांततेतून सुरू झालेला हा प्रवास तुकाराम महाराजांच्या गाथेत येऊन भक्तीचा अखंड गजरात विलीन होतो. आजचा हा सोहळा म्हणजे फक्त संगीताचे सादरीकरण नाही, तर नामाचा नाद, भावनेचा उत्सव आणि अभंगाच्या रूपात मांडलेली जीवनाची शिकवणच आहे. चला तर मग संत तुकाराम महाराजांना वंदन करून विठ्ठलाच्या चरणी मस्तक झुकून सुरेल भक्तीची ही यात्रा सुरू करूया. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की, छत्रपती शिवाजी महाराज की. भक्तिरसाचा अभंग म्हणजे समुद्रात अत्यंत संतांची परंपरा जपणार. ज्ञानेश्वर माऊलींनी ओव्या लिहिल्या, तुकाराम महाराजांनी गाथा दिला. त्या गाथेतील शब्द आजही आपल्याला चालायला शिकवतात, जगायला शिकवतात. आणि आज हीच गाथा, हेच संतवचन आपल्याला नव्याने ऐकायला मिळते अभंग तुकाराम कथा संत तुकारामांच्या गाथेची या चित्रपटातून. या चित्रपटातील अभंग आज घराघरात पोहोचलेत, सर्वदूर प्रसिद्धी मिळवून ते लोकांच्या मनात जागा निर्माण करतायत. आणि या अभंगांना संगीताच्या रूपात नवसंजीवनी देणारे आणि भक्तिरसालाही नवा आवाज देणारे संगीतकार म्हणजे अवधूत गांधी.
अवधूत गांधी हे केवळ संगीतकार नाहीत, ते ज्ञानेश्वर माऊलींचे परंपरागत पुजारी. हे तेच लेकरू मंडळी ज्यांच्या घरात संत ज्ञानेश्वरांची पालखी वारीतला पहिला मुक्काम करते. असा पुण्य विभूषित असा पुण्य विभूषित आत्मा आणि त्यावर संगीताची साजरी देणगी ही फक्त कला नाही, हे संतांचं हे संतांचं आशीर्वादाचं प्रतीक आहे. म्हणूनच संगीतकार अवधूत गांधी यांच्या रूपानं आम्हाला वारकरी संप्रदायातील सर्व संतांचा आशीर्वाद मिळाला अशी असं आम्ही अभिमानानं मानतो. मी रंगमंचावर विनंती करतो की ज्ञानेश्वर मेश्राम आणि चंद्रकांत माने यांनी सुद्धा अवधूत गांधी यांना साथ द्यावी आणि अवधूत गांधी यांना विनंती करतो की त्यांनी या दोघांचाही ओळख करून द्यावी.
मला वाटतं महाराष्ट्राला ज्ञानेश्वर मेश्राम माऊली यांची ओळख करून देण्याची गरज नाही, तरी पण आमच्या आळंदीतलं एक रत्न आणि या आपल्या महाराष्ट्रासाठी अनेक हिट सुपरहिट गाणी ज्यांनी दिली असे आमच्या संप्रदायासाठी भूषणावह असणारे आदरणीय हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज मेश्राम. आणि त्याचबरोबर टाळ्या वाजवू शकता तुम्ही जोरदार.
धन्यवाद.
आता सध्या महाराष्ट्राच्या युवा दिलों की धडकन असं ज्याला म्हणू शकतो आपण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती सुंदर गाणं, लोकसंगीतातला एक प्रकार घाटोळी, ही तुम्ही ऐकली असेल, की ज्यांच्या आवाजाने सर्व जगभर दुमदुमली असे आपले महाराष्ट्राचे युवा शाहीर चंद्रकांत माने. फोक आख्यान हा जो लोकप्रिय अतिशय लोकप्रिय कार्यक्रम, त्या कार्यक्रमातला अतिशय एक तरुण तडफदार उमदा गायक आज आम्ही सगळे आपल्या समोर जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग आम्ही वैकुंठवासी हा सादर करणार आहोत.